अ, नमस्कार मित्रांनो, तर आज सकाळी मला व्हॉट्सॲपला एकाने मेसेज केला, त्यामध्ये महाराज म्हणजे कोण हे एक खूप छान अ, काही पंक्तीमध्ये अ, सांगितलं गेलेलं, तर मी ते तुमच्यासमोर व्यक्त करतो. जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यशाजी, जो दोन हजार सैन्यांशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी शत्रूंशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, आणि जो आठ तासात घोडे दिल्लीहून पुण्यात घेऊन येतो त्याचं नाव म्हणजेच संताजी. जो शत्रूंच्या छावणीत घुसतो आणि शत्रूंच्या छावणीची कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. जो ढाण्या वाघाला एकटा सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्यांचं नंदनवनाचे तोरण बांधून ठेवतो तेच म्हणजे आपले छत्रपती शिवाजी. तर सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझ्या शिवबार शोधू कुठर.